नमस्कार मित्रांनो, इयत्ता अकरावी अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण तीन विभाजन मूल्य या प्रकरणातील आज आपण खंडित श्रेणी दिली असता दशमक कसं काढायचं याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यासाठी आपल्याला उदाहरण दिले जातं आणि उदाहरणामध्येच विचारलं जातं की कोणत्या नंबरचं दशमक काढायचे. उदाहरणार्थ पहा, खालील सामग्रीवरून दुसरे दशमक काढा. इथं पर्टिक्युलर सांगितलं जातं किती नंबरचं काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उदाहरण दिले जाईल. उदाहरणासाठी अशा पद्धतीने एक टेबल दिला जातो, त्यामध्ये कुठली तरी इन्फॉर्मेशन असते. इथं गुण आणि विद्यार्थी संख्या दिलेली आहे. गुण दिलेले आहेत आपल्याला दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि त्याच्या संदर्भातील विद्यार्थ्यांची संख्या देण्यात आलेली आहे. असं उदाहरण दिल्यानंतर आपल्याला पहिलं काम करायचं आहे, एक टेबल वेगळ्या पद्धतीने असा उभ्या स्वरूपातला टेबल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपले उत्तर लिहायला सुरुवात ह्या टेबलपासून होणार आहे. टेबलमध्ये पहिल्या कॉलममध्ये गुण, दुसऱ्या कॉलममध्ये विद्यार्थी संख्या, ज्या संख्या दिल्या जातील त्या दोन नंबरच्या कॉलमला घ्यायच्या आणि तीन नंबरला संचित वारंवारितेचा एक एक्स्ट्रा टेबल चा कॉलम बनवायचा आहे. गुणांची जी माहिती दिलेली आहे, गुण जे दिलेले आहेत ते असे गुणांच्या कॉलममध्ये लिहून टाकायचे. गुणांची माहिती लिहून झाली की मग आपण त्याच्या संदर्भातील विद्यार्थी संख्या ह्या ठिकाणी घेणार आहोत. गुण लिहिलेले आहेत, गुणांच्या संदर्भात दहा गुण मिळणारे पाच विद्यार्थी, वीस गुण मिळणारे सहा, तीस गुण मिळणारे चार, चाळीस गुण मिळणारे पाच, हे त्याच्या त्याच्या समोर लिहून टाकायचे. पन्नास गुण मिळणारे दहा आहेत त्याच्या समोर लिहायचे, साठ गुण मिळणारे नऊ आहे त्याच्या समोर लिहून टाकायचे. त्यानंतर आपण संचित वारंवारिता काढणार. संचित वारंवारिता कशी काढायची आहे, ती संख्या पहिली जशीच्या तशी संचित वारंवारिता येते. दोन नंबरची संचित वारंवारिता काढण्यासाठी आलेल्या संचित वारंवारितेत पुढच्या वर्गाची वारंवारिता मिळवायची, म्हणजे सहा अधिक पाच होतील अकरा. ह्या अकरामध्ये पुढच्या गटाची वारंवारिता चार मिळवायची, अकरा आणि पाच पंधरा होतील. पंधरामध्ये हे पुढच्या गटाची पाच वारंवारिता मिळवायची, पंधरा पाच वीस होतील. वीसमध्ये पुढची वारंवारिता दहा मिळवायची, वीस आणि दहा तीस होतील. तीसमध्ये नऊ मिळवायचे, संचित वारंवारिता होईल एकोणचाळीस. म्हणजे आपल्याला एन ची संख्या मिळणार आहेत, एन एकोणचाळीस असणार आहेत. हा एन तुम्ही असाही बेरीज करून केला तरी एकोणचाळीस आला पाहिजे. ठीक आहे, इथपर्यंत आला की आपल्याला दुसरं काम करायचंय. आता सूत्रात किंमत टाकून सोडवायचं आहे. सूत्रात किंमत टाकून कसं सोडवणार? सुरुवातीला आपल्याला दशमक काढण्याचं सूत्र लिहायला लागेल. दशमक काढण्याचं सूत्र आहे D J is equal to J कंसामध्ये एन प्लस वन भागिले दहाच्या पदाचे मूल्य हे सूत्र आहे. हे सूत्र लिहायचं आणि मग सूत्रात एन ची किंमत आणि जे ची किंमत टाकायची. हा जे आपल्याला ज्या नंबरचं दशमक विचारलेला आहे तो नंबर म्हणजे जे असणार आहे, म्हणून या ठिकाणी डी तसाच जेच्या ठिकाणी दोन नंबरचे विचारले म्हणून दोन लिहिणार आहोत. पुन्हा जे आहे इथं जे ची किंमत पुन्हा दोन येईल, कंसामध्ये एन ची किंमत एकोणचाळीस आहे, एकोणचाळीस अधिक एक येतील भागिले दहा कंस पूर्ण च्या पदाचे मूल्य. ओके, आता कंसात दिलेले पहिला बेरीज वजाबाकी भागाकार जे काय आहे ते आपण सोडून घेऊयात, नंतर दोन गुणिले आपण करणार आहोत. कंसामध्ये एकोणचाळीस अधिक दोन दिलेले आहेत, एकोणचाळीस अधिक एक आहे, एकोणचाळीस अधिक एक चाळीस होतील, भागिले दहा च्या पदाचे मूल्य. इथे भाग दिला, दहाने भाग दिला तर उत्तर येईल दहा चौक चाळीस म्हणून चार उत्तर येणार आहे च्या पदाचे मूल्य. हे बाहेर गुणिले आहेत, दोन्ही गुणून घ्या म्हणजे उत्तर येईल D two is equal to चारने दोनला गुण किंवा दोनने चारला गुण तर बे चौक आठ येतील आठच्या पदाचे मूल्य. आठच्या पदाचे मूल्य जेव्हा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे, सगळी कॅल्क्युलेशन करून एक संख्येमध्ये उत्तर येईल त्यावेळेस आपल्याला काम करायचे. आलेली संख्या म्हणजे आपलं उत्तर नाही, तर ते ज्या पदाचं मूल्य जे असेल ते मूल्य आपलं उत्तर असतं, म्हणून ते पद कोणतं ते पद आपल्याला ह्या ठिकाणी सांगितलं जातं. आता हे पद शोधायचं कुठं, तर ह्या टेबलमध्ये शोधायचं. कुठं शोधणार, इथं आलेलं उत्तर ह्या संचित वारंवारितेमध्ये कोणत्या संचित वारंवारितेत येतं ते आपल्याला शोधायचं. आठ ही संख्या कोणत्या संचित वारंवारितेत येईल हे शोधायचे. संचित वारंवारितेत शोधायचं म्हणजे पाच पेक्षा लहान संख्या ह्या संचित वारंवारितेत येतात, अकरा पेक्षा लहान आणि पाच पेक्षा मोठ्या संख्या अकरा मध्ये येतात. आपले आठ पाच पेक्षा मोठे आहेत आणि अकरा पेक्षा लहान आहेत, म्हणून या अकराच्या संचित वारंवारितेत आठ ही संख्या येणार आहे. म्हणून इथं लिहायचं तसं आठ ही संख्या संचित वारंवारितेच्या अकरा मध्ये येते, म्हणून अकराच्या संदर्भात जे पहिल्या कॉलममधली संख्या असते ते मूल्य आपलं उत्तर असतं, म्हणून आपलं उत्तर येणार आहे वीस. म्हणून दुसरे दशमक डी टू बरोबर वीस गुण. नंतर आपल्या ह्या उत्तराला चौकोन करायचं. अशा पद्धतीने मित्रांनो खंडित श्रेणी दिली असता दशमक काढलं जातं. चला तर मग दशमक काढण्याची ही पद्धत आपल्या लक्षात आली असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया.